मायग्रेन आणि पथ्य आहारामध्ये आणि हे विक्रीसाठी बाहेर कोणत्या गोष्टी तुम्हाला पचत नाहीत आणि ज्या पचत नाहीत त्या तुम्ही कधीही न खाल्लेल्या बऱ्या. नमस्कार दर्शक हो, मी डॉक्टर सोमदत्त कुलकर्णी. आज आपण मायग्रेन आणि पथ्य आणि अपथ्य म्हणजे मायग्रेनच्या पेशंट्सनी जीवनशैलीमध्ये कसे बदल करावे आणि विशेषतः आहार आणि विहार ह्याच्यामध्ये कोणत्या गोष्टी असायला हव्या आणि कोणत्या गोष्टी नको याची एक सर्वसाधारण चर्चा करूया. प्रत्यक्ष पेशंट बघितल्यानंतर तज्ज्ञ डॉक्टर्स जे आहेत ते प्रत्येक पेशंटमध्ये या आजाराला कारणीभूत ठरणारे घटक शोधून त्याच्यावर उपचार करतात आणि ते अगदी पर्सनलाइज्ड असतं, म्हणजे व्यक्तिशः चर्चा करून प्रत्येक पेशंट्समधले ते घटक शोधावे लागतात ज्याच्यामुळे मायग्रेन होतो. परंतु आपण एक सर्वसाधारण चर्चा करूया आहारामध्ये आणि विहारामध्ये म्हणजे जीवनशैलीमध्ये आपण काय करायला पाहिजे आणि काय करायला नको, जेणेकरून मायग्रेन असेल तर तो पूर्ण बरा कसा होईल, सुसज्ज म्हणजे सुसह्य कसा होईल याकडे आपण जरा विचार करायला पाहिजे, लक्ष द्यायला पाहिजे. तर मी हमेशा मायग्रेनच्या पेशंट्सना सांगतो की आपण एक डायरी मेंटेन करा, कारण आपले जे हे अपडेट्स आहेत ना की आपल्याला कधी मायग्रेनचा त्रास वाढला, कधी सुरू होतो, दिवसाच्या कोणत्या वेळेत सुरू होतो, किंवा काय खाल्ल्यानंतर सुरू होतो, किंवा आपण कुठे जाता, किंवा आपण एखादा आपल्याला न सहन होणारा वास घेतल्यानंतर मायग्रेन आपल्याला ट्रिगर होतो का, किंवा एखादी आपल्याला न पचणारी गोष्ट आपण खाल्ली तर मायग्रेन आपला वाढतो का, किंवा स्ट्रेसमुळे वाढतो का, कारण नेमक्या कुठल्या कारणामुळे, उन्हामध्ये गेल्यानंतर वाढतो का, ढगाळ वातावरण असल्यानंतर आपल्याला त्रास होतो का, किंवा आपण अजून काही जागरण वगैरे केलं तर त्याच्यामुळे आपल्याला दगदग झाल्यामुळे, प्रवास झाल्यामुळे मायग्रेन आपला ट्रिगर होतो का. आहाराविषयी आपण जरा जागरूक राहणं गरजेचं असतं. त्यामध्ये जे आपल्याला पचतं तेच आपण घ्यायचं आहे. ह्याची प्रत्येक व्यक्तीला कोणते अन्न पदार्थ पचतात याची यादी वेगवेगळी असू शकते. म्हणजे तुम्ही स्वतः हे असं ठरवायचं आहे की तुम्हाला काय खाल्ल्यानंतर ते सहज पचन होतं आणि कोणत्या गोष्टी तुम्हाला पचत नाहीत, आणि ज्या पचत नाहीत त्या तुम्ही कधीही न खाल्लेल्या बऱ्या, किंवा मग त्यांना आणखी सहज कशा पचतील अशा पद्धतीने करून खाल्लेल्या बऱ्या. कारण जे पदार्थ पचत नाहीत त्याने मायग्रेन ट्रिगर होऊ शकतो. म्हणून तुम्ही स्वतः एक यादी करा, म्हणजे तुम्हाला तूर डाळ पचते का, किंवा तळलेले पदार्थ पचतात का, किंवा आणखी कोणते काही कलर्स असतात, ॲडिटिव्ज असतात. आजकाल अन्नपदार्थामध्ये ह्या सगळ्या गोष्टी खूप जास्त प्रमाणात मिसळणं आणि कलरफुल गोष्टी बनवणं किंवा टेस्ट येण्यासाठी अनेक गोष्टी मिसळणं, त्याच्यावर वेगळ्या प्रक्रिया करणं, अशा कॉम्प्लिकेटेड प्रक्रिया आणि गोष्टी त्याच्यामध्ये मिसळल्यामुळे सुद्धा बऱ्याच पेशंट्सना मायग्रेनचा त्रास वाढू शकतो. म्हणून आपण स्वतः ठरवायचे आणि अन्नावर सुद्धा कमीत कमी प्रक्रिया करायच्या. जसं आपण भाकरी करताना पिठामध्ये पाणी मिसळतो आणि पीठ मळून लगेच भाकरी करतो, तर ह्या गोष्टीवर कमीत कमी प्रक्रिया झालेल्या आहेत. पण असे अन्नपदार्थ आहेत विक्रीसाठी बाहेर हे ज्याच्यावर खूप जास्त अन्न प्रक्रिया केल्या जातात, अनेक गोष्टी त्याच्यात मिसळल्या जातात आणि त्यामुळे ह्या गोष्टी पचायला सुद्धा जड जातात, उशिराने पचतात आणि ह्या पचत असताना अनेक प्रकारे शरीरामध्ये वेगवेगळी लक्षणं सुद्धा निर्माण होतात आणि ह्याच्यामुळे मग डोकेदुखीचा त्रास होऊ शकतो. म्हणून आपण स्वतः यादी करायची. आणि आहारामध्ये 6 चवी असतात. काही पदार्थ गोड, काही तुरट, खारट, आंबट, तिखट, काही तुरट, अशा वेगळ्या चवीचे पदार्थ, 6 चवीचे पदार्थ आपल्या अन्नामध्ये असतात. आणि डोकेदुखी किंवा पित्त कमी करणाऱ्या ज्या चवी आहेत तर थोड्याशा प्रमाणात तुरट, गोड आणि कडू अशा चवीचे पदार्थसुद्धा आपल्या अन्नामध्ये असायला पाहिजे. गोड पदार्थ असतात परंतु थोड्याशा प्रमाणात तुरट, थोड्याशा प्रमाणात कडू असं अन्नसुद्धा, म्हणजे जसं मोहरी आहे, जिरे आहे, हे हळद आहे, हे कडू चवीचे पदार्थ असतात. असा सगळ्या 6 चवीने मिळून आपला आहार तयार होतो. म्हणून एकच एक प्रकारचा आहार खाणं हे सुद्धा चुकीचं आहे. आपल्याला जे आवडतं तेच खात राहणं हे सुद्धा चुकीचं आहे. म्हणून आपल्याला काय करायला पाहिजे की आपल्या पूर्वापार चालत आलेल्या ज्या खाण्याच्या पद्धती आहेत किंवा अन्न तयार करण्याच्या पद्धती आहेत त्या परिपूर्ण आहेत. म्हणून आपण आपल्या घरी बनवलेलं अन्न घेणं हे जास्त फायद्याचं ठरतं. आणि आउटसाईड फूड जे असतं त्याच्यामध्ये वारंवार गरम केल्यामुळे एकाच एका काही तेल किंवा तुपाचे पदार्थ किंवा तशा गोष्टी वापरल्यामुळे त्याच्यामध्ये फ्री रॅडिकल्स तयार होतात आणि हे जे फ्री रॅडिकल्स असतात ते शरीरामध्ये धुमाकूळ घालून अनेक आजार निर्माण करतात, असलेल्या गोष्टी तीव्रतेने वाढवतात. त्याच्यामुळे बाहेरचं अन्न न खाता किंवा जसं जास्तीत जास्त टाळता येईल ते बघून आपण घरी तयार केलेलं अन्न खाणं आणि तेही वेळेवर खाणं फार गरजेचं असतं. म्हणजे वेळ टळून गेल्यानंतर, म्हणजे रात्री 12-1 वाजता काहीतरी खाणं किंवा दिवसा उपाशी राहणं असं न करता आपल्याला भुकेची जाणीव झाली तर तेव्हा योग्य प्रमाणात ते खाणं फार आवश्यक असतं, अन्यथा मायग्रेन ट्रिगर होण्याची शक्यता असते. तसंच आपल्या ज्या आहारामध्ये भाज्या आहेत, जसं दुधी भोपळा आहे, कारल्याची भाजी आहे, डांगर आहे, पडवळ आहे, अशा फळभाज्या ह्या शरीरासाठी चांगल्या असतात, सहज पचतात आणि काही आजार तयार करत नाहीत. परंतु वेदना निर्माण करणाऱ्या सुद्धा काही भाज्या आहेत, जसं की मटकी आहे, चवळी आहे, राजमा आहे, उसळ आहे किंवा डाळीचे पदार्थ ज्यांना सहन होत नाहीत ते डाळीचे पदार्थ आहेत, तळलेले पदार्थ आहेत, हे आपण प्रकर्षाने टाळायला पाहिजे आणि कमीत कमी प्रक्रिया केलेलं साधं अन्न आपण आहारामध्ये घ्यायला पाहिजे. त्याच्यामध्ये ज्वारीची भाकरी आहे किंवा पोळी आहे. विशेषतः अन्नधान्य ज्यांना मायग्रेनचा खूप त्रास होतो किंवा अपचनाचा त्रास होतो त्यांनी जुनं अन्नधान्य वापरणं आणि वेळेवर योग्य प्रमाणात तयार केलेलं, योग्य पद्धतीने तयार केलेलं, घरी तयार केलेलं अन्न आपण प्रिफरेबली जर आपण घेत गेलो तर हे त्रास नक्की कमी व्हायला मदत होते. आणखीन कशामुळे हे आजार वाढतात किंवा ट्रिगर होते हे आपण बघितलं की अवेळी खाणं किंवा रात्री उशिरा कधीतरी खाणं किंवा आपल्याला भूक नाही तरी पण खाणं, सतत खात राहणं, ह्याच्यामुळे सुद्धा पोटाच्या समस्या वाढतात आणि मायग्रेन ट्रिगर होण्याची शक्यता असते. तर आहारामध्ये हे छोटे छोटे बदल आहेत ते आपण करणं गरजेचं आहे. विहारामध्ये सुद्धा महत्त्वाच्या गोष्टी आहेत, म्हणजे विशेषतः झोप. मायग्रेनच्या प्रत्येक पेशंटनी उपचार घेत असताना 8 तास गाढ झोप कशी होईल हे बघायला पाहिजे, कारण झोप आणि मायग्रेन ह्याचा जवळचा संबंध आहे. स्लीप डिस्टर्ब झाली की मग परत मायग्रेन वाढण्याची शक्यता असते. म्हणून 8 तास वेळेवर झोपणं, रात्री झोपणं, विशेषतः गाढ झोपणं ह्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. तसंच आणखीन उन्हामध्ये न फिरणं किंवा रात्री जागरण न करणं किंवा बऱ्याच वेळेस पाऊस आला त्याच्यामध्ये भिजणं किंवा ढगाळ वातावरणामध्ये फिरणं, खूप थंडीमध्ये फिरणं, ह्या अशा एक्स्ट्रीम क्लायमॅटिक कंडिशन्स असतात ना, त्या आपण टाळायला पाहिजे. त्या जर मायग्रेनच्या पेशंटनी टाळल्या किंवा स्वतःचं त्यावेळेस रक्षण केलं तर मायग्रेनचे ट्रिगर्स काय होतात, कमी होतात. अन्यथा मग लगेच डोकं दुखायला लागतं किंवा दगदग होत असेल, आपण 5 तास, 6 तास, 7 तास असं शरीराला खूप ताण येईल इतकं काम करत असाल, ते सुद्धा कमी करायला पाहिजे. म्हणून पथ्य आणि अपथ्य, आहार, जीवनशैली ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. आणि विशिष्ट प्रकारचे व्यायाम ते पण तज्ज्ञाकडून ठरवून घेऊन आपण ते व्यायाम केले तर खूप चांगला आपल्याला फायदा होतो. महत्त्वाचं हे आहे की 6 चवी आपल्या अन्नामध्ये असायला पाहिजे. आपल्याला पचेल तेच अन्न आपण घ्यावं, अन्न वेळेवर घ्यावं, भूक लागल्यावर आपण अन्न घ्यावं, 8 तास गाढ झोप घ्यावी, मन प्रसन्न कसं राहील हे आपण बघावं, ताणतणाव कसे कमी होतील ह्याकडे आपण लक्ष दिलं तर पथ्य आणि अपथ्य असं आपण जर पाळत गेलो, कुठल्याही चवीचे पदार्थ एक्स्ट्रीम खूप जास्त प्रमाणात न खाणं, गोडच गोड खात राहणं, खारटच खात राहणं किंवा तिखटच खात राहणं असं नाही, तर सगळ्या चवी योग्य प्रमाणात आपल्या आहारामध्ये असतील आणि ह्या गोष्टी आपण जर पाळत गेलो तर नक्की आपल्याला ह्या आजारापासून आपली सुटका पण होईल, ते सौम्य प्रकारचा आजार राहील आणि उपचाराला सुद्धा मदत होईल. धन्यवाद.